लक्ष्मण बापू यादव हे बनले मुरडवकरांच्या गळ्यातील ताईत. भाजपा नेते ॲडव्होकेट दशरथ सरवदे. प्रत्येकाच्या जीवनात सुखाचे आणि आनंदाचे क्षण देणारे व्यक्ती कमी असतात. त्यातलीच एक मुरडवचे सरपंच लक्ष्मण बापू यादव हे होय. काम करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासून गावच्या विकासाला चालना देणारे लक्ष्मण बापू होय. अनेक दिवसांपासून आम्ही पाहतो, प्रत्येक माणसाला हसतमुख चेहरा, समोरच्याला हसत ठेवणे आणि आपल्या शेरोशायरीतून समोरच्या व्यक्तीच्या मनातील ठाव ठिकाणा घेणे काम कोणालाही जमलं नाही, ते बापूंनी करून दाखवलं, असे उद्गार लक्ष्मण बापू यादव यांच्या वाढदिवसानिमित्त मुरढव येथील हनुमान मंदिराच्या समोर सत्कार समारंभाच्या कार्यक्रमप्रसंगी ॲडव्होकेट दशरथ सरवदे हे बोलत होते. या कार्यक्रमाला रेणापूर तालुका अध्यक्ष महेंद्र गोडभरले, शरद दरेकर, दिलीप पाटील, पद्मावती विद्यालयाचे सेक्रेटरी RC Patil, मुख्याध्यापक फडसर, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापक शिंदे मॅडम, राजेंद्र गिरी, कैलासकर, गोविंदराव मोटेगावकर, संतोष दाने, ओम चव्हाण, श्रीमंत नागरगोजे, गौस शेख, भाऊसाहेब गुळबिले इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट दशरथ सरवदे म्हणाले की, बापू राजकारणात कमी, सामाजिक कार्य जास्त करत असल्याने त्यांना मुरडव येथील प्रत्येक व्यक्ती आपल्या कुटुंबासमान मानत आहे. असा योग कधीतरी कुठेतरी पाहायला मिळतो, असे सांगून बापू यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली. सर्वप्रथम सकाळी 10 वाजता लक्ष्मण बापू यादव यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 101 रुग्णांनी तपासणी केली. जिल्हा परिषद शाळेतील 32 विद्यार्थ्यांना गणवेशाची वाटप करून पद्मावती विद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांकांचे रोख रक्कम व स्मृतिचिन्ह देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, ग्रामसेवक जे. के. सूर्यवंशी, संगीता गायकवाड, गौस शेख यांच्या हस्ते वृक्षारोपण करून बापूंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी नारायण जाधव, वसंत यादव, व्यंकटराव साळुंके, गोपीनाथ जाधव, तात्यासाहेब देशमुख, दिलीप देशमुख, चैतन्य देशमुख, मनोज देशमुख, शिवाजी देशमुख, दिनेश देशमुख, प्रशांत मोटेगावकर, गोविंद खानापुरे, हनुमान चव्हाण, सुभाष चव्हाण, बब्रुवान चव्हाण, गावातील ज्येष्ठ, तरुण, बाल, वृद्ध, पद्मावती विद्यालयाचे व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.